तर मित्रांनो, आता आपण चाललोय दहीहंडी बघायला. तर आता चाललोय, तर सोबत दादा पण आहे. खाली दीपेश येते म्हणून थांबलोय.
चला. चला पुढे जाऊन दीपेशला घेऊया.
दीपेश पण आलाय.
हाय कर.
हाय का?
हाय.
हाय. दीपेश पण ऍड झाला आपल्यासोबत. तर आता आपला गुगल मॅप आलाय. हा.
चला.
लपतो कुठे, ये ना इकडे.
नाही बाई, मला लाज वाटते.
तर इथं तयारी चालू आहे.
एकटा करावं. चार पावलं दूर गेल्यानंतर लक्षात येतं की अरे, आपले शेजारी उभे आहेत ना, त्यांची उंची मोठी आहे. ते कंपास पेटीच्या सहाय्याने.
पाऊस किती जोरात पडतोय बघा.
तिकडे तयारी पण चालू आहे.
तयारी पण चालू आहे मागे. आवाज भरपूर असल्यामुळे ना की तिकडे आवाज नाही आला. दादूस पण आलाय, आगरी कोळी गाण्यांचा बादशाह दादूस.
मागे पण बघितलं तुम्ही, तयारी चालू होती. इकडे पण चालू आहे आता तयारी चालू आहे आता सध्या.
क्रेन पण लावलेली आहे बघा.
तर ट्रेन पण लावली आहे इकडे. आता मॅट बीट आणून ठेवलेत. नंतर आता वाट बघायला लागले याची. नगरच्या राजाचं डेकोरेशन चालू आहे.
आणि
तशाच प्रकारचं इकडे इकडे हाटीचे लावले, इकडे बॅनर लावले सगळे इकडे.
हंडीची तयारी चालू आहे कोकण नगरच्या.
इकडे स्टेज बीज मांडलाय पुढे.
के कदमों पे कदम बढ़ाए चलो, राधा तो घर वाले दिलाएंगे ही।
वरती करा तुम्ही.
गाण्या जल्लोष. एकटा एकटाच चाललाय पुढं. त्याला कोण येते कोण नको, त्याला एकटा सगळीकडे फिराय वाद झाला. त्याला काय विचारणार पण नाही कधी.
पथकांच्या गाड्या बघा कशा जातात.
दीपेश तर काय बोलतात चाललंय.
दीपेश तर बघा नुसता सुसाट चाललाय, जवळ पोचले म्हणून.
काय लागले.
बघा बघा, हे बघा, हा बघा. सिद्धिविनायक गोविंदा पथक आता तर लावतोय.
दोन्ही पण हनुमान नगरची होता काय. प्रॉपर बस बरा बराबर प्रॉपर.
संलग्नाला आपण सध्या कव्हर देऊया, दोन मिनिटं शांतता.
इतर गोविंदा पथकांनी पुढे व्हायचं आहे आणि संलग्नाला कव्हर अप करायचं आहे. आम्ही मुलुंडवाले बाल गोविंदा पथक आपलं सहर्ष स्वागत. कृपया पुढे व्हा आणि इतर गोविंदा पथकांना सहकार्य करा.
झालं झालं.
Silence please,
काय
silence please. आम्ही मुलुंडवाले गोविंदा पथक कृपया शांतता राखा, कृपया शांतता राखा,
आम्ही मुलुंडवाले नोंदणी झालेली तुमची? थोडं मग आतमध्ये बालवीर गोविंदा पथकाने पुढे यायचंय, महेश महाडिक यांच्याशी संपर्क साधायचाय.
शांतता.
आम्ही मुलुंडवाले बालगोविंदा पथक
क्या बात.
सहा थरांची सलामी, कडक सहा थर.
यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. तिकडे जयंबे गोविंदा पथक कुठे? जयंबे हात वरती करा. जयंबे पुढे यायचं. जयंबे गोविंदा पथक त्याच्यात उत्कृष्ट आहे ना. गोकुळ बाळ, गोकुळ बाळ बघ कुठे पथक इथे मला पेपर द्या. त्यांनी आयोजकांशी वाद घालू नका. आपण ट्रान्सपरंटली सिक्वेन्स फॉलो करतोय.
ओंकार नाईक, फेसबुक लाईव्हची करेक्ट लिंक पाठवायची, चालत नाहीये तुमचं. आता पाठव. नाही चालत, लिंक पाठव ना. कव्हर द्यायचं आहे एकविरा गोविंद पथक, कव्हर द्यायचं या गोविंद पथकाला.
सायलेन्स प्लीज, शांतता. सावकाश सावकाश.
लागलं नाही ना त्याला? लागलं मित्रा?
भांडी लावली.
आपण ना कमेंट केलं सिक्वेन्स मध्ये आपण घेतोय.
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जाऊया.
सर्व गोविंद पथक या ठिकाणी भरपूर अशी गर्दी झाली आहे, सर्वांना विनंती आहे. दोन नंतर येतो. हा हार्दिक कंपल्सरी. उत्कृष्ट गोविंद पथक, एकदा जोरदार आवाज होऊन जाऊ द्या. उत्कृष्ट उत्कृष्ट गोविंद पथक सांताक्रूझ या ठिकाणी आलेल्या सात थराची मानाची सलामी देणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक
अभी जाएगा वापस में. अभी दुकान से आया, इधर ही आया.
इतर गोविंदा पथकांनी पुढे येऊन पोहोचवायचं आहे, पुढे यायचं आहे कव्हर करण्यासाठी.
सात सात.
उत्कृष्ट गोविंदा पथकाला सहकार्य करावं.
सात तर लावायचे.
दस तो खाली इसने लगाया. कोकण कोकण का खाना वाला है. हाँ, रिकॉर्ड तोड़ा उसने तेज का. नौ है, नौ है उनका.
Silence please.
चार खाना उसमें टेस्ट है कोकण का.
आरामात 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 आरामात.
सावकाश सावकाश.
नाही येतात.
झूम नको करू, थांब. ए!
अरे पण एवढा
हे बघा, आपण आता छत्रपती शिवाजी महाराज तलावाच्या इथं आलेलो आहे.
इथे कोणाकोणाचे
इथे गणपती विसर्जन विसर्जन होतात. कमेंट करून सांगा कोणाकोणाचे गणपती विसर्जन होतात इथं.
आम्ही आलो हंडी बघायला आणि आम्ही गार्डन मध्ये फिरायला लागलो. हे माझी छत्री हरवली होती. घेऊन आले. दीपेश जातो का पोहायला?
दीपेश आतमध्ये जातो का?
हे तुझ्या भरोसा आहे, तू आपला माणूस.
मगर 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 आलेले. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज तलाव आणि हे कार्टून. आणि याला काय काम नाहीत तर एक्सरसाइज करायला आलाय सकाळ सकाळी. सकाळ सकाळी अरे संध्याकाळ झाली.
आपल्याला दे नाही बाहेर चालू.
सगळं मारून घे.
नाही नाही बस.
या ठिकाणी आई कुलस्वामिनी गोविंदा पथक, जरा सर्व गोविंदांनी आपले हात वरती उंचावून या ठिकाणी सर्व महिला गोविंदांना प्रोत्साहन द्यायचंय.
सपोर्ट करा, सपोर्ट करा.
पहिली
अतिशय स- छान अ, छोटा गोविंदा आमचा चढलेला वरती. वा, मस्त.
सावकाश, सावकाश, सावकाश,
सावकाश, घाई नाही, घाई नाही आपल्याला, घाई नाही, सावकाश.
एकदम सावकाश होऊ द्या.
गोविंदा सेट झाला नाही अजून, सावकाश. काय बात आहे, मस्त, वा वा.
अरे बोल बजरंग.
आणि आपल्या सगळ्या.
यांच्या हस्ते तुमचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय.
खूप पाऊस पडतोय, आम्ही पूर्ण भिजलेलो आहे.
अरे सांगा, अंधार पण खूप पडलेला आहे, मस्त भिजलेलं आहे,
अंधार बनेल. तर बिग वॉक मधला दादूच पण आला होता, त्याच्यावर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता घरी चाललोय.
भिजलोय भरपूर. आणि हा बघा दीपेश पण.
भिजल्यामुळे दीपेश तर दिसायचा बंद झाला होता. चला,
चला घरी.
चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असला तर. काय गेलंय काय माहित. काय? हा? तू कशाला घेतली आम्ही? चल बाय बाय.
चलो.
तुझं आता इथनं कंटिन्यू आणणार आहे, आवाज यायला लागणार आहे.